हलवलेला असा. ओ मावशे, त्या पोरला कारा तीनदा हगला त्या तयार काय त्याला कणाला हंतावी पोरं असली मांडवार कधी चांगले लोक येणार हात माझे कर. आणि तो स्पीकरवालं ते लावू नको, शांताबाई लावू नको, आमच्या आजीचं नाव शांताबाई आहे. सगळा पोरी बरं ते तेलवान टाकताना असा त्याला नवऱ्याला मी भोगलाय हो या सगळा. बारीक गो तांदूळाची दारी घातली वालवना आली गो माधुबाई, दारी घातली वालवना आली गो माधुबाई. माधुबाई 20 रुपये दे, 10 रुपये तुझ्या बापासनी कधी नाव घेतला होता न. मग त्याला नवऱ्याला असा नवरा निघतो ना त्याला असा पहिला पानू उलटीला, पहिला पानू उलटीला, नाही मिळला नवऱ्याचा नावू, नाही मिळला बापाचा नावू. दुसरा पानू उलटीला, दुसरा पानू उलटीला, नाही मिळला नवऱ्याचा नावू, नाही मिळला बापाचा नावू. तिसरा पानू उलटीला, चौथा पानू उलटीला, पाचवा पानू उलटीला, सहावा पानू उलटीला. नवरा बोलते बाई उलट पानानं शोध नाव काय तरी. न मग कारला न संध्याकाळचा नवरा असा असा असते बिलकुल, त्याची अवस्था आवरी वाईट न असा संध्या सगळ्यांना माहिती आहे. आणि नुसतं मी या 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 बरं पहिला मित्र जाते तर स्टाईल काय, जसं काय ग्रॅज्युएट का पोस्ट ग्रॅज्युएट, चाल काय आलं तर दारव्हा पिवाला हो, स्टाईल काय अशी. आणि नवरा या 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 आवरा न मग त्या पहिला तर दारव्हा पिवाला आले बराबर विचारता सोय कुठे आहे, सोय कुठे आहे, येणार ही तक्र मांडवावर घे तक्र बसव. न मग नाचाला दारव्हा पिलो. शेवटचा आयटम आहे नाचांचं, फक्त आवडला तर जोरदार टाळ्या पटकन नाचा. नाचाला असतात बघा पहिले मांडवान अशी जी पोरं असतात बघा मेंढी, ज्यांना कधीच नाचली नाही ती अशी पोरीचा धक्का लागला तरी यांना बोलता हे नाचाला ये, अरे नाचाला ये, आणि नाचाला ये, मग याला नाचाला वरला काय. त्याचा बापूस नाही नाचला, आज नाही नाचली, काय बाहेर येतंय काय आज जातंय आलता यालाच नाही माहिती. दुसरं जे असतात ना त्यांना बायकांनी सांगलेलं असतंय त्यांचे नवऱ्यांना, नाचा हो, तुम्ही नाही नाचलो तर सगळ्यांना राग येईल, नाचा. त्यांची सगळी पोरं आपल्या लग्नात नाचली होती, तुम्ही नाचा. मग आता यांच्यावर डबल टेन्शन, नाचलाव पाहिजे ना भाऊजीसनी बघलाव पाहिजे. मग यो यो नाचते भाऊजीच नाही आहे, मग भाऊजीच नजर एकदा भाऊजीच नजर, एकदा भाऊजीच लागला काय भाऊजी आहे.
तिसरं जे असतात ना, त्यांची पोटा आवरी मोठी, त्यांच्याकडे बघल्यावर समजते पृथ्वी गोल आहे हो. आता या नाव नाचायचं आहे पण नाचतील काय? पोट हलल तर रातभर थांबायचा नाही. मग हे आयडिया करता पोट हल्ला नाही पाहिजे, पोट मती गायच्या सारखा. मग हलल काय? या गेलाय ना देवाने. फक्त दोन आयटम. हे झालं मोठ्यांचं डान्स, आता पोरींचं डान्स न पोरांचं. एके बाजूला पोरे नाचतात, एके बाजूला पोरी नाचतात, मध्ये त्यांच्या आशी नाचतात. भानगडी व्हायला नको ना. पोरी कसं नाचतं माहिती पोरे? यांशी यांशी एक गल्लीशी एक गल्लीशी पोर नाचतंय, पोर तिची आई बाजूला आहे, ती नाचतंय. आय हाय मोरके आय हाय शब्बास. मग पोराचा राग येतोय, पोराचा पोरगा खवालतंय. मग पोरीचा राग येतोय, पोरगी खवालतंय. फक्त एक मिनिट शेवटचा. हे झालं आपलं आगरी, कली, कोली, कराडी, भंडारी सगळे मराठी लोकांचं डान्स. शेवटचा मिनिट, 12 वाजल्यानंतर मांडवा इंग्लंडचं डान्स घेतात. इंग्लंड.